वा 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 वा. मंडळींनो, आपण गेल्या वेळेस मराठवाड्याचा इतिहास आणि पोशाखाबद्दल थोडी माहिती घेतली. आता आपण मराठवाड्यातील जत्रेकडे वळूयात. काय मीरा, जायचं ना जत्रेला?
हो, नक्कीच. गावाच्या जत्रेची तराच न्यारी, उत्साहाचं वारं वाहतंय भारी.
मंडळींनो, पावसाची आभाळ माया सरली आणि ऑक्टोबरच्या उबदार थंडीची चाहूल लागली की आपसुकच वेध लागतात ते औरंगाबादकरांना वेड लावणाऱ्या कर्णपुरा जत्रेचे. माहिती आहे का कर्णपुरा जत्रा कोणाला? उत्तुंग आकाश पाळणे, टोरा टोरा, मौत का कुवा, गाढवी पन्नालाल, हॉरर शो असे अनेक खेळ लक्ष वेधून घेतात. या ठिकाणी साधा फेरफटका मारला तरी कोरडे मन पहिल्या पावसात बहरून येणाऱ्या फुलांसारखे मोहरून येते. उस्मानाबाद जिल्ह्यात वेळ अमावस्या उत्साहात साजरी केली जाते. आता ही वेळ अमावस्या म्हणजे बळीराजाचा सण बरं का. बळीराजा आपल्या नातलगांना, पै पाहुण्यांना या दिवशी भोजनाला बोलवतो. शेताच्या काळ्या आईची ही पूजा असते. ही आई आपल्याला धान्य देते, पालनपोषण करते. तिचे उपकार स्मरण करण्याचा व कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तसेच हर्सुल औरंगाबादमधील कावड यात्रा हे पण आपल्या सर्वांना माहिती असेल. वरुण राजाला साकडं घालण्यासाठी याचं हे उत्तम उदाहरण आहे. पाऊस व्यवस्थित पडावा, तसा मराठवाडा हा कोरडा प्रदेश येतो, त्याच्यामुळं बळीराजाला किंवा सगळ्या जनतेला पावसाचे खूप वेध लागतात, पाऊस कधी पडेल याचा, त्यासाठी ही कावड यात्रा काढली जाते. <clears throat> बळीराजा आणि जनता उन्हाच्या कालीपासून मुक्त व्हावी यासाठी देवाला शरण जाण्याचा हा मार्ग. मित्रांनो, कशी वाटली आमच्या जत्रेची तुम्हाला सफर?
चला तर मग मंडळी, तुम्हाला आमच्या मराठवाड्याबद्दल काय माहिती आहे हे आपण जाणून घेऊया या छोट्याशा प्रश्नमंजुषेमधून. प्रेक्षकांना माझा प्रश्न आहे की मराठवाड्यातील कोणत्या शहराला सिटी ऑफ गेट्स म्हणून संबोधलं जातं? अरे वा, खूप छान.
बरोबर
औरंगाबाद उर्फ छत्रपती संभाजीनगर याला सिटी ऑफ गेट्स म्हणून संबोधलं जातं. 52 दरवाजांचं शहर असंही म्हणतात. यामध्ये जर तुम्ही औरंगाबादला गेलात तर आजही 25 ते 30 दरवाजे अतिशय सुस्थितीत बघायला मिळतात.
बरोबर. तसेच मराठवाड्याचा सर्वात मोठा जिल्हा कोणता बरं? औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर हा सर्वात मोठा जिल्हा आहे बरं का. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे येथेच आहे. मराठवाड्याचे प्रशासकीय कार्यालय तिथे आहे ते.
मराठवाड्यातील कोणत्या शहराला सिटी ऑफ गुरुद्वारा म्हणून संबोधलं जातं?
अरे.
अरे वा, खूप छान. म्हणजे मराठवाड्याबद्दल बरीच माहिती आपल्या प्रेक्षकांना दिसते.
अगं, मराठवाड्याचे लोकच भरपूर आहेत इथं.
बरोबर.
मराठवाडा.
शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंग हे आपल्या शेवटच्या काही दिवसामध्ये येथे राहिले होते असं सांगितलं जातं आणि म्हणूनच नांदेडला सिटी ऑफ गुरुद्वारा असं संबोधलं जातं.
वा, क्या बात आहे. तसंच मराठवाड्यातील कोणत्या शहराला सिटी ऑफ स्टील म्हणतात? स्टील. जालना, करेक्ट. जालना या शहरात सर्वात जास्त स्टीलचे कारखाने आहेत, म्हणून या शहराला सिटी ऑफ स्टील म्हणतात.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न. महाराष्ट्रातील पाण पक्ष्यांचे सर्वात मोठे पक्षी अभयारण्य कोठे आहे?
सांगा मराठवाडाकर.
मराठवाड्याची मंडळी, माहिती पाहिजे. जायकवाडी पक्षी अभयारण्य हे पैठण येथे आहे.
तर मंडळी, अशी छान प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिलीत त्याच्यावर धन्यवाद. आता आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमांकडे वळूया. मंडळींनो, आता.